स्लॅब गळते का?
हा, कितवीच्या वर्गात आहेत तुम्ही?
बसा येते का?
बारावी सायन्स.
व- वर्ग गळते का तुमचा? हा?
कसं तरी बसावं लागतं इथं आता.
बसायला येते का?
कितवीच्या वर्गात आहेत? काय नाव आहे तुझं?
बारावीत आहे, नंदिनी रसाळ नाव आहे. क्लास बसायला येत नाही.
मग कसं बसलात तुम्ही?
बसावं लागतं शिकण्यासाठी.
हम्म. मग भीती वाटत नाही का पडल हे?
भीती वाटते.
हं.
मोठा पाऊस येतो ना तेव्हा गळतंय, मग ते भीती वाटते तिथं बसण्यासाठी.
हं.
तिथून वरून गळते ना, मग ते भीती वाटते, त्यासाठी पुढे येऊन बसतात, पण पुढे पण गळते असं होतं.
मग आता कसं इथं पाव तुमच्या ह्या ह्या टेबलला पाऊस पडायला, इथं तू बसलेस इथं.
इथं पण गळत होता सकाळी, पण आता गळत नाही. सकाळी गळत होता.
आणि मोठा पाऊस आल्यास?
खूप गळतंय, खूप गळतंय. वह्यांवर सुद्धा पाणी येतंय.
हां.
एक एक वेळेस कॉलेजलाही वाटत नाही, गळतंय.
काय नाव आहे शाळेचं तुमच्या?
जनता विद्या मंदिर.
हां.
उच्च माध्यमिक.
पूर्ण गळते ना?
तेवढा नाही, हे इथंच तेवढा भाग.
आता तुमच्या डोक्यावर गळते ना इथं, तुम्ही शिकवता इथं पाणी गळते ना, मग तुम्ही कसं म्हणता इथंच गळतंय? आता लेकरांनी कसं बसायचं डोक्यावर पडल्यावर?
सर, हे पाऊस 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 चालू असल्यावर ना वर्ग गळतोच.
तुम्हाला पण शिकवायला येत नाही. पाऊस चालू.
आणि अं, बऱ्याच वेळा शिक्षकांना, प्रत्येक शिक्षकांना त्रास होतो आणि विद्यार्थ्यांना पण त्रास होते बसायला, आणि कधी पडेल ह्याची पण भीती वाटत आहे. खूप दिवसापासून ही संस्था
मग किती किती दिवसापासून होईल?
आता दरवर्षी म्हणजे दोन तीन वर्ष झालं हे असंच चालू आहे, पण यावर्षी जास्तच गळायले.
दोन तीन वर्षापासून नाही, जास्त वर्ष झालं असतं.
असतील, पण आता सर ते काय एवढं माहित नाही, आता जास्त यावर्षी जास्तच गळत आहे.
हो का? आता तुम्ही इथं जिथं उभारलात तिथंच चालू आहे.
तो उभारलेला. हा, घेत सगळ्या शिक्षकांना त्रास होईल शिकवताना आणि विद्यार्थ्यांना बसताना.
इथे इथं किती वर्ग आहेत असे गळणारे?
सगळेच
हं?
तिकडल्या पलीकडे फर्स्ट पासून ते नाईन पर्यंत तसेच वर्ग गळतात.
मग किती वर्ग आहेत?
एकूण अठ्ठावीस काही ते वर्ग आहेत.
हा, सगळेच गळतात.
अठ्ठावीस पैकी ह्या इथले दोन तीन आणि तिकडच्या साईडचे पलीकडले सगळे साईडचे गळतात.
मग तुम्ही संस्था चालकाला सांगितलं नाही?
तिथं ते मला काय माहित नाही, फक्त विद्यार्थी आम्ही फक्त मुख्याध्यापकांना म्हणतो,
मग मुख्याध्यापक काही लक्ष देत नाहीत का?
तर ते काहीच माहित नाही आपल्याला. सगळे शिक्षक जे सिनियर आहेत ते बोलतात.
मग हे असं कसं किती दिवस चालणार? कितवीच्या क्लासमध्ये?
बारावी.
मग हे गळायलाच कसं करता तुम्ही?
दुसऱ्या बेंचवर बसतो, दुसऱ्या बेंचवर ॲडजस्ट, बेंचवर.
हा, दुसऱ्या सगळीकडेच गळते की दुसऱ्या कुठल्या बेंचवर?
थोडे थोडं जिथं नाही गेलं तिथं.
तुमच्या वर्गात आहे?
बारावी.
हा, तुमचा वर्ग गळते का?
गळतंय.
वर्गात पाणी गळतंय का? बसायला येते का तुम्हाला? काय सांगा खरं खरं.
मॅडमला मॅडमला सुद्धा शिकवायला येणार ते.
पूर्ण वर्ग गळतंय ना?
मॅडम, वर्ग गळतंय का?
हा, गळते ना.
पूर्ण गळतंय ना?
तेवढा नाही, हे इथंच एवढा भाग गळतोय.
आता तुमच्या डोक्यावर गळतंय ना इथं, तुम्ही शिकवता इथं पाणी गळतंय ना, मग तुम्ही कसं म्हणता इथंच गळतंय? आता लेकरांनी कसं बसायचं प्लास्टर डोक्यावर पडल्यावर?
अच्छा,
पाऊस पडत असताना वर्गात बसू वाटतंय का तुम्हाला?
मग कसं बसता तुम्ही?
हो हो हो. या अवस्था कशी जाते मी मुलं. पाऊस पाणी काय पाणी गळतंय का वर्गात? चांगलं गळतंय पाणी? जी खरं आहे ते सांगा. हा, हा, हा. बसायला पण येत नाही ना? काय खरी परिस्थिती?
सर, वर्ग गळायला की हा, तरी पण तसंच उभारला तुम्ही शिकवायला मुलांना. हा, वर्गात बसता येते का रे तुम्हाला? मग कसं बसला तुम्ही इतक्या वेळ?
प्लास्टरवर पेपरवर गळल काही पडेल का सर?
आता इथं पाणी पडायला, कसं बसला तुम्ही?
प्लास्टर नाही पडेल का?
हा
मोठा पाऊस येतो ना तेव्हा गळतंय, मग ते भीती वाटते तिथं बसण्यासाठी.
हां.
तिथून वरून गळते ना, मग ते भीती वाटते, त्यासाठी पुढे येऊन बसतात, पण पुढे पण गळते, असं होतं.
मग आता कसं इथं पाव तुमच्या ह्या ह्या टेबलला पाऊस पडायला इथं तू बसलेस इथं.
इथं पण गळत होता सकाळी, पण आता गळत नाही. सकाळी गळत होता सगळ्या.
आणि मोठा पाऊस आल्यास
खूप गळतंय, खूप गळतंय, वह्यांवर सुद्धा पाणी येतंय.
हां.
एक एक वेळेस कॉलेजलाही वाटत नाही, गळतंय.
काय नाव आहे शाळेचं तुमच्या?
जनता विद्या मंदिर उच्च माध्यमिक.
हां.